दोन्ही हात वर करा सगळ्यांनी. सगळ्यांकडे दोन्ही हात आहेत, पोलीस सरांना पण. हा, सगळ्यांना पनिशमेंट आहे. आता जोरदार टाळ्या वाजवा. कशासाठी वाजवल्या आपण टाळ्या? मी सांगितलं म्हणून नाही, या टाळ्या आपण स्वतःच्या कामासाठी वाजवल्या आहेत. कारण स्पर्धेच्या वातावरणामध्ये तुम्ही इतकं सुंदर काम करून दाखवलेलं आहे की आज आम्हाला इथे येण्याची संधी मिळाली आणि येऊन हे गाव बघण्यासाठी आम्हाला सांगितलं गेलंय की मुंबईवरनं जाऊन तुम्ही जयनगर ग्रामपंचायत, तालुका shahada, जिल्हा ना Nandurbar इथे जा, बघा गावात किती सुंदर विकास काम झालेलं आहे ते. तुमचं नाव, तुमचं काम हे मुंबईपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि मुख्यमंत्री, अर्थात टाळ्या वाजवून घ्या, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना अभि अभियानांतर्गत भरपूर सुंदर उपक्रम आणि योजना तुम्ही राबवत आहात. सरपंच साहेबांनी आम्हाला गावाचं दर्शन ऑफिसमध्येच दिलंय, एका भिंतीवर संपूर्ण गावाचं दर्शन होऊन जातं. पण मधल्या काळात तीन महिने झाले, सप्टेंबरपासून ही हे उपक्रम सुरू आहे, अभियान सुरू आहे आणि स्पर्धा चालू झालेली आहे. तर गेल्या काही महिन्यांमध्ये तुम्ही इतकं सुंदर विकास काम करून दाखवलेलं आहे. घरकुल योजना असेल, शेतकऱ्यांसाठीचे मी आता इथे छान छान उपक्रम पाहिलेत, ते काय दीदी, ड्रोन दीदी, ड्रोन दीदी सारखा एक आविष्कार मी इथे पहिल्यांदाच बघितलेला आहे आणि त्याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांना खूप सोयी होणार आहे, महिलांना खूप चांगली सोय होणार आहे. महिला बचत गटांचं काम पाहिलेलं आहे, मंदिर देवस्थानचं काम इतकं सुंदर चालू आहे. इतक्या सुंदर पद्धतीने गावातली माणसं एकत्र येऊन लोक चळवळीतनं गाव विकास घडवण्यासाठी गावात एकजुटीने पुढे आलेली आहेत. म्हणजे मला असं वाटतं की हा जो उत्साह आहे तो केवळ आणि केवळ गावातच बघायला मिळतो. शहरांमध्ये माणसं एकत्र येत नाहीत, ते फक्त मोबाईलवरती येतात, सोशल मीडियावरती, त्यांना वाटेल ते बोलतात, काम काही करत नाही. पण खरं काम बघायचं असेल तर गावात यावं आणि ते सुद्धा जयकुमार जयनगर जयनगर सारख्या गावात यावं, कारण तुमच्यासारख्या गावकऱ्यांनी दाखवून दिलं आहे की एकत्र येऊन एकजुटीची ताकद काय असते आणि गावकऱ्यांनी ठरवलं तर गाव कसं नंबर एकवर येऊ शकतं. पन्नास लाखांचं बक्षीस तर तुम्हाला आधी मिळालेलं आहेच. आता पाच कोटीची तयारी करायची आहे, करायची आहे की नाही? पाच कोटीची तयारी म्हणजे काय, तर पाच पटीने काम जास्त वाढवून दाखवायचं आहे. महिलांचा सहभाग असेलच आणि तुमच्या सहभागाशिवाय काम होणार नाही, कारण कुठल्याही क्षेत्रात जावं महिला एक नंबरवर आहेत आणि म्हणूनच महिला एकत्र आल्या की गाव एक नंबरवर येणार. पण म्हणून काय पुरुषांनी काम करायचं नाही असं नाहीये, पुरुषांनी देखील तोडीस तोड काम करायचं आहे. विविध क्षेत्रामध्ये तुम्ही जे काम करत आहात तसंच चालू ठेवा. अजून एकतीस मार्च पर्यंत तुम्हाला वेळ आहे, दीड महिना आहे, दोन महिने आहेत साधारण. या दोन महिन्यांमध्ये आणखी जोरदार काम करा. आपले डेप्युटी सी ई ओ सर आहेतच, त्यांच्या त्यांचं सहकार्य आहे.
झेडपीचं सहकार्य आहेच आहे. ग्रामपंचायत ऑफिस तुमच्यासाठी खुलं आहे. तुम्हाला जे काही लागेल त्या सगळ्या गोष्टी पुरवल्या जातीलच. आणि तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा आहे. तुमच्या नावातच विजय आहे, त्यामुळे जयनगर याला नक्कीच बक्षीस मिळेल ही माझ्याकडनं मी तुम्हाला अशा शुभेच्छा देते. आणि हेरंब ग्राम आपले जे देवस्थान आहे, गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या गावात आणखी जास्त भरभराट होऊ देत अशा मी तुम्हाला शुभेच्छा देते. अतिशय मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मॅम. ज्यांना आम्ही पडद्यावरच बघितलेलं होतं त्यांना आज प्रत्यक्ष साक्षात बघून आमच्या गावाला प्रथम पारितोषिक मिळण्यासाठीच्या शुभेच्छा आपण दिलेल्या आहेत.